I News.
Baglan तालुक्यातील वायगाव येथील वैशाली शिवाजी आहिरे ही कुस्तीपटू देशातील विविध राज्यांमध्ये आपल्या कामगिरीचा ठसा उमटवत आहे. मात्र घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे पुढील शिक्षणापासून वंचित न राहता आपल्या दानशूरांचे दान तिच्या पदरात पडणे आवश्यक असल्याने तिला भरभरून आर्थिक मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. वायगाव येथील वैशाली शिवाजी आहिरे ही विद्यार्थिनी कुस्तीपटू असल्याने तिच्या आई वडिलांची परिस्थिती सर्वसाधारण आहे. तिची जिद्द, चिकाटी आणि मेहनतीवर तिचा विश्वास असल्याने दिल्ली, मुंबई येथून सराव करून आली आहे. पुढील शिक्षण व सराव पुण्यात करावयाचा असल्याने वैशालीला आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. भारताच्या व आपल्या तालुक्याच्या कन्येला आपल्यासारख्या सुजाण दानशूर व्यक्तींच्या मदतीची गरज आहे आणि ती मदत करावी असे आवाहन वैशाली आहिरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी वैशाली शिवाजी आहिरे, राज्यस्तरीय राष्ट्रीयस्तरीय कुस्तीपटू तसेच आंतरराष्ट्रीय FFW wrestler. मी इथून मागे दिल्ली येथे चंदगिराम आखाड्यात कुस्तीचे प्रशिक्षण घेत असून प्रीतमपुरा येथे FFWचे प्रशिक्षण घेत होती. तरीही दिल्लीसारख्या शहरात एवढा खर्च मला परवडत नसल्यामुळे आणि वडील शेतकरी असल्यामुळे मला एवढा खर्च पेलवत नव्हता. माझे दोन्ही भाऊ पण कुस्ती या क्षेत्रात आहेत, तेही कोल्हापुरात कुस्तीचे प्रशिक्षण घेत होते. परंतु हा एवढा सगळा खर्च माझ्या घरच्यांना पेलवत नसल्यामुळे मी माझे दोन्ही भाऊ घरी आलेत आणि व तसेच मी पण दिल्लीवरून येऊन पुण्यात प्रशिक्षण दिनेश गुंड सरांकडे घेण्याचे ठरवले आहे. तरीही त्या गोष्टीसाठीही माझ्या पालकांचा खर्च पेलवण्याची तेवढी कुवत नाही आहे. तरी मी सर्वांना एक विनंती करू इच्छिते की जे इच्छुक असतील त्यांनी ह्या एका चांगल्या कामात मला मदत करावी. मी त्या पैशांचा कुठेही गैरवापर करणार नाही. आणि तसेच 2024चं ऑलिम्पिक खेळणं हे माझं टार्गेट आहे, परंतु पैशांमुळे एका भारताची ही कन्या मागे राहावी अशी तुमची सुद्धा इच्छा नसेल आणि म्हणून कृपा करून तुम्ही पण मला ह्या गोष्टीसाठी मदत करावी. तुमचा हातभार मला या गोष्टीसाठी लागावा एवढीच मी विनंती करते. Thank you so much.
I News.